नमस्कार मित्रांनो, मी रेणुका तुमचं स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे navratri special upwasachi kheer. चला तर मग वेळ न घालवता बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले मी एका पॅनमध्ये 1 चम्मच तूप टाकून घेतलं आहे, त्यामध्ये थोडे किसमिस, 2 मिनिट आपण हे किसमिस भाजून घेणार आहोत. आता आपण हे काढून घेऊयात. sabudana kheer बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी इथे 2 चम्मच तूप घेतलं आहे, त्यामध्ये मी भिजवलेला साबुदाणा टाकून घेऊ. आणि 5 मिनिट आपण साबुदाणा भाजून घेणार आहोत. आणि आता यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया आणि 3 ते 4 मिनिट आपण हे कालवून घेणार आहोत. आता इथे मी 1 वाटी साखर घालून घेणार आहे. जर तुमच्याकडे जास्त गोड खात असतील तर तुम्ही यामध्ये अजून साखर घालून घेऊ शकता आणि साखर विरघळून द्यायची. आता आपण इथे दूध घालून घेणार आहोत. इथे मी फुल फॅट दूध घेतलेलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. खीरीला अधूनमधून ढवळत राहायचं आहे, नाहीतर kheer वर येऊ शकते. आणि आता यावर 2 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता आपण इथे ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊया. सगळ्यात आधी मी इथे केसर घालून घेते आहे. केसरमुळं खिरीला चांगला रंग येईल आणि चवीलाही चांगलं लागेल. आणि आता आपण इथे किसमिस ॲड करून घेऊया. किसमिस आधीच नाही टाकून घ्यायचे, नाहीतर आपली kheer नाचू शकते. बारीक केलेले काजू, बदाम, इलायची टाकून हे मिक्स करून घेऊया. आणि आता आपण इथे 2 मिनिट झाकण ठेवून घेणार आहोत. इथे 2 मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता kheer अशी मस्त झालेली आहे. अधूनमधून ढवळत राहायचं, नाहीतर खालून kheer जळू शकते.
तुम्ही पाहू शकता kheer खूप क्रीमी आणि थिकी झालेली आहे. आता आपली kheer झालेली आहे. आता आपण सर्व करून घेऊया. मस्तच, तुम्ही पाहू शकता kheer खूप क्रीमी झालेली आहे. आणि आता आपण इथे काजू बदामनी थोडंसं डेकोरेट करून घेऊया. परफेक्ट, बघताच तोंडाला पाणी येईल अशी kheer झालेली आहे. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.